नमस्कार. जे शिलाईचं काम करतात Electric मशीनवरती त्यांना बऱ्याच वेळा असा प्रॉब्लेम येतो की एका बाजूची शिलाई आहे ती व्यवस्थित येत नाही. तर अशा वेळी आपण काय करायचं, जर वरच्या बाजूची शिलाई खराब येत असेल तर आतल्या बाजूला काहीतरी प्रॉब्लेम आहे असं समजायचं आणि जर खालच्या बाजूची शिलाई खराब येत असेल तर वरच्या बाजूला काहीतरी प्रॉब्लेम आहे असं समजायचं. आता आपण खालच्या शक्यतो करून जास्तीत जास्त प्रॉब्लेम हा वरच्या शिलाईचा येतो, म्हणजे आतमध्ये बॉबिनमध्ये काहीतरी खराब असतं किंवा बॉबिनमध्ये काहीतरी सेटिंग चेंज झालेलं असतं, यामुळे हा प्रॉब्लेम येतो. आता सुरुवातीला सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे तर बॉबिन काढायची आहे आणि बॉबिनचा हा जो नट आहे तो लूज आहे का टाईट तो आधी चेक करायचा. जर लूज असेल तर तो टाईट करून घ्यायचा, अगदी टाईट करायचं नाही. त्यामध्ये धागा टाकून असं बॉबिन आहे ते हलवून बघायचं. धागा व्यवस्थित ओढला घेत जात असेल तर आपली बॉबिनचं सेटिंग आहे ते योग्य आहे असं समजायचं. आता दुसरा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे बॉबिनच्या आतमध्ये तुम्हाला एक छोटंसं होल दिसत असेल, बघा मी तुम्हाला सुईच्या साहाय्याने दाखवते. तर हे जे होल आहे ना, या होलामध्ये काहीतरी धाग्याचा कण अडकलेला असतो किंवा केस असेल किंवा आणखी काही छोटी मोठी घाण असेल, ती जर त्यामध्ये अडकलेली असेल तर आपला धागा आहे तो नीट वरती ओढला जात नाही आणि त्यामुळे आपली शिलाई आहे ती व्यवस्थित येत नाही. तर अशा वेळी आपल्याला जर तुम्हाला असा प्रॉब्लेम येत असेल तर सुईच्या किंवा पिनच्या साहाय्याने ते जे होल आहे त्यामध्ये जी काही घाण अडकलेली आहे का ते बघायचं, चेक करायचं आणि काढायचं, किंवा तिथं गंज लागलेला असल्यामुळे सुद्धा होत नाही, त्यासाठी त्याला थोडंसं तेल लावून ते सुद्धा तुम्ही नीट करू शकता. तर अशा पद्धतीने या दोन टिप्स आहेत ज्या जर तुमच्या मशीनची शिलाई खराब येत असेल तर नक्की हे दोन जे ऑप्शन आहे ते ट्राय करून बघा, नक्की शिलाई चांगली येईल आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या शिलाईचा जो प्रॉब्लेम आहे तो ठीक करू शकता. आणि खास करून हे Electric शिलाई मशीन आहे त्यासाठीचा हा उपाय आहे.